खरं तर ह्या आकड्यांचं राजकारण आहे. कोणत्याच प्रकारचा राज्य शासनाने निवेदन केंद्र शासनाला दिलेलं नाही. जिवंत असताना आमच्या मा मावळ्यांनी त्याला मातीत गाडलं आणि तो मातीत गाडल्यामुळं ते थडगं आम्हाला आज ते आमच्या मावळ्यांनी गा मातीत गाडलेलं ते औरंगजेबाचं थडगं आहे.
खुलताबादचं नाव बदलून रत्नापूर व्हावं आणि त्याच्यामध्ये जी कबर आहे तीही काढून टाकावी अशी मागणी आमदार संजय केणेकर यांनी केली होती. मात्र आता एक सर्वे पुढे आलाय आणि त्याच्यातून असं कळलंय की जेवढा खर्च मोदी सरकारच्या काळामध्ये झालाय तो आधीच्या सरकारपेक्षा सहा पट जास्त आहे. म्हणजे एकीकडे ते काढून टाका अशी मागणी त्यांचे आमदार करतायत, तर त्यांच्या सरकारमध्ये कबरीवर सर्वात जास्त खर्च केला जातोय. केणेकर साहेब, तुम्ही काढावी अशी मागणी केली होती, मात्र मागच्या वर्षी दोन हजार चोवीस पंचवीसच्या काळामध्ये सर्वात जास्त साडेपाच लाख रुपये खर्च त्या कबरीवर करण्यात आलाय.
खरं तर ह्या आकड्यांचं राजकारण आहे. कोणत्याच प्रकारचा राज्य शासनाने निवेदन केंद्र शासनाला दिलेलं नाही व ज्या पुराणवास्तू संग्रहालय पुराणवास्तूचा कायदा आहे त्या कायद्याअंतर्गतचा खर्च आहे आणि तो इसवी सन तुम्ही जुना खर्च दोन हजारचा दाखवू लागला, पण तो खऱ्या अर्थाने तो वाढत महागाईच्या याच्यामुळे वाढत वाढत गेलेला खर्च आहे. त्याला काही सेपरेट असा निधी उपलब्ध करून दिले गेलेला नाहीये. परंतु मधल्या काळातलाही खर्च तो त्याच्या जे वाद उभे राहिले होते त्या वादापायी काही स, स तिथं सुरक्षा वाढवण्यात आली किंवा त्याची म्हणजे अवहेलना होऊ नये. हे बघा, हाच एकमेव जगातला देश आहे की हा शत्रूलाही मेल्यानंतर शत्रूलाही सन्मान करणारा देश आहे आणि शत्रूच्या म्हणजे खऱ्या अर्थानं त्या थडग्याची अवहेलना करणारी माणसं नाही आम्ही. जिवंत परंतु इतिहास आहे, जिवंत असताना आमच्या मा मावळ्यांनी त्याला मातीत गाडलं आणि तो मातीत गाडल्यामुळं ते थडगं आम्हाला आज ते आमच्या मावळ्यांनी गा मातीत गाडलेलं ते औरंगजेबाचं थडगं आहे आणि त्यामुळे निश्चितपणे त्याला ज्या अवस्थेत ठेवायचं त्याच अवस्थेत ठेवलेलं आहे. काही असं सेपरेट त्याला काही आम्ही व्यवस्था केलेली नाही, त्यामुळं तो खर्च वाढवण्याचा काही उद्देश नाही.
एकीकडे ते जतन करताय का तुम्ही असंच वाटतंय ना?
हे बघा, पुराणवास्तूचा एक कायदा आहे आणि त्या वास्तूच्या कायद्याला संविधानात्मक तो कायदा आहे. तो कायदा मोडण्याची भूमिका कधीच कोणी करू शकत नाही आणि त्यामुळे त्या कायद्यात असलेल्या गोष्टी तिथं अनिवार्य आहे, त्या करावाच लागणार आहे. परंतु त्याबद्दलची जी विचारधारा आहे त्या औरंगजेबाच्या बाबतच्या ज्या विचारधारा जनमानसामध्ये आहेत, त्यांनी आमच्या छत्रपती संभाजी महाराजाला ज्या पद्धतीने हलाल करून मारण्याचं काम केलं तो इतिहास, आणि नंतर संभाजी महाराज गेल्यानंतर ज्या मावळ्यांनी त्याला सळो की पळो करून मातीत गाडलं तोही एक इतिहास आहे. आणि त्यामुळे तो इतिहास इतिहास आमच्या वा नेहमी समोर आहे आणि त्यामुळे आम्ही त्या पद्धतीने चालतो.
बरं, शहरात मागील काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणात लव you Mohammed असे बॅनर झळकत आहे, तर त्याच्या विरोधात लव you Mahadev असेही बॅनर बघायला मिळाले. कुठेतरी धार्मिक तेढ पुन्हा निर्माण होईल का आणि अशा बॅनरवर तुमची काय प्रतिक्रिया आहे?
मला त्याच्यात काही नवल वाटत नाही, कारण पाकिस्तान जिंकल्यानंतर काही काही भागात फटाकेही वाजत होते. हे खरं तर ह्या जिहादी विचारधारेचं एक लक्षण आहे आणि त्यामुळे आज बॅनर बॅनर रूपी ते झळकलं, परंतु ते पाकिस्तान जिंकताना फटाक्यारूपी ते दर्शनास येत होतं आणि त्यामुळे आम्ही सातत्याने या जिहादी विचारांना गाडण्यासाठी आम्ही सज्ज झालेलो आहोत. निश्चितपणे वेगवेगळ्या प्र प्रकारच्या पद्धतीने सरकार याबाबत त्यांच्या मुसक्या आवळण्याला, त्यांचे कंबरडं मोडण्याचं काम करत आहे. जो नक्षलवादाचा कायदा, शहरी नक्षलाईट जो कायदा निर्माण केला तो अशाच जिहादी संघटनेसाठीच आहे आणि वामपंथीयांसाठी केलेला आहे.
तरुणांना काय तुमचा सल्ला असेल, कारण की एकीकडे शहर म्हटलं की खूप धार्मिक तेढ आधीच होऊन गेलेले आहेत, अनेक दंगली झाल्या आहेत, त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये शहरातल्या जे युवक आहेत त्यांना तुमचा काय सल्ला असेल?
मला एकच युवकांना सल्ला आहे, हा देश खऱ्या अर्थानं त्या स्वातंत्र्य संग्रामाच्या लढ्यातून उभा राहिलेला आहे. त्या स्वातंत्र्य संग्रामांचा कुठं अवमान होऊ नये या भूमिकेतून या युवकांनी राष्ट्राप्रती प्रेम असणाऱ्या सर्व जनमानसाच्या मागे, संघटनेच्या मागे उभं राहिलं पाहिजे. राष्ट्राप्रती अभिप्रेत असलेल्या सर्व विचारधारेच्या लोकांना, संस्थेला ताकद दिली.
नक्कीच असे बॅनर लागले तरीही तरुणांनी कुठेही कोणाच्याही धार्मिक भावना दुखू नये याची काळजी घ्यायला हवी आणि आपण देशाप्रती प्रेम म्हणून या सर्व गोष्टी आपण बाजूला करायला हव्या. मी राम बुधवंत, NavaRashtra, छत्रपती संभाजीनगर.